तुम्ही कितीतरी आता इमिजिएटली या आठ दिवसात बोलून ना नाही मोठ्या संख्येत घेऊन आम्ही तुमचं आमच्या बाहेर जर पाहिजे सांगा ते जाताल ह्या दोन दिवसांमधून ना चार चार दिवस दोन दिवस आणि तुमच्या ऍक्सिडेंट किती जाता रोड त्यांना सारखं ना त्यांनाच ऍक्सिडेंट जाता

Why are you digging every time in May month? End of May, you are doing the work. The whole year is there. Why can't you do it in January, December, November, December, January? This is putting everybody in a dangerous condition. People are walking on the sides, they are getting all flashed mud, everything. The school children are there. You see, in पार्शे अ एव्हरीथींगरी बॅड कंडिशन प्रायमरी स्कूल चौद्या वाडा बी गेल्या धरणात लोक रस्त्याचे आयल्ले तुम तुमची कान दोळे उक्ते लोक म्हणतात जाता नाय आर युईंग ऑल दीस एप्रिल मे पर्यंत कंप्लीट जायना तुम्ही पहिला वरते पहिल्यात हा वॉट इज अ रिझन वय यु नॉट रेंज रेन्स इन रेंज नॅचरली म्हणजे पावसाळी सण पावसाळ्यात तळत की ना मागे पावसाळी तुम्ही लावले की द्या उत्तर द्या तुम्ही आम्ही आज मानवे ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने सांगपाचे म्हटल्या प्रत्येक वर्ष आम्ही मेमोरेंडम घेऊन हा येतो येतो बरोबर आम्ही गेल्या वर्षा येले पहिल्या वर्षा येले आणि थंय रस्त्यांचे होणे पडतात आम्ही झाडाय लावून पहिली पण ज्या टायमात आम्ही हा येतात त्यांना थ्री ट्रक येतात आणि किती तरी बुजल्या सारखे करतात काय ना आता सुद्धा सेम स्टोरी पहिल्या सांगता आता परिस्थिती अशी असा गणपती चतुर्थी येणारा ते गणपती गावतले तरी गावतले ही परिस्थिती पहिल्या जी कंडिशन सध्या असा ती गणपती गावतलो काय असे आज लोकांना प्रश्न पडला दुसरी गजा तुम्ही टॅक्स घेतात सगळे ते लोकांचे पैसे घेतात आज ते गाडयेकार टॅक्स फारीक करतात लोकांना गाडी चलोक गावना काय ना ते किती चालला <ढ़ागा> आणि <Sie> वर्षाच्या वर्ष हे चालला एवढं वडलं सण आहे चतुर्थी म्हटलं आहे संपू हिंदूचं मेन सण तर ह्या सणांक सुद्धा आहेत लोकांक लोक गाडी सांगतात समज दिस रात तुमका रस्तो झाले जाणार कसं डेव्हलपमेंट आणि किती चालला ते मला काही कळा ना आणि वर्षाच्या वर्ष तुमका आम्ही <ıst> हा हाडून देता निवेदन तुमका त्या होत नाही आमची तुम्ही आमची फकाणं करतात आणि लोकांची फकाणं करतात म्हणजे जीवाची तुमचं परवाना कशी झाल्या लास्ट दोन चार वर्षांक देत झाल्या तर तुमचं खबरच लोक मेल्यात रस्त्याची बाटे डॉच करताना कोणी टॅक्सी हाडून मारली कोणाची बस लागली हे कंटिन्युअस जा होऊनही तुमच्या लोक मेल्ले जाय त्यांना तुम्ही जागी जातले वर्षाच्या वर्ष हे चित्र असं तुम्ही कित्याक जाऊ ना आम्ही काँग्रेस पार्टीचं प्रिन्सिपल ऑपोजिशन आम्ही हे कंटिन्युअस दोन तीन आंदोलना केली रस्त्याच्या

परमिशन रोड परमिशन इन रेनी सीझन मे महिन्यात कलेक्टरांपरात कंडिशन हे नागिल्ले आणि त्याच्या उपरून हाऊ कॅन यू गि देशन इन दिल

आज निवेदन इतल्या खातिरूच की आज सबंद जे कॉन्स्टिट्युंसीन आमचे जे खड्डे पडल्यात आणि रोड सगळे काबार झाल्यात आणि लागून एक्सिडंट जातात लोक त्रासांडतात किती जातात हे सगळ्यांना खबर असा आणि अशा परिस्थितीत आज ही गणेश चतुर्थीचा सण आमदोड ये चतुर्थी म्हटलं आमचा एक समको इम्पॉर्टंट सण निवेदन दिले त्याचे उत्तर दिलं तर आम्ही निवेदन दिलं त्याचे त्यांच्या सांगलं की की चार दिसार आपण हे करता पावसाक लागून मात्र आमका ते हे करप काम गावंक ना ना जर झालेला तुम्ही किती करतले आम्ही त्यांना क्लियरली सांगला की आम्ही गेली दोन वर्ष तुमका रिस्पेक्ट देताले तुमचे चेहरा आणि तुमचे ऐकून आम्ही वयताले पण आम्ही तुम्ही आमका फर्स्ट पे एक काणयो सांगून धाडतात पण ते आम्ही आता ऐकून घेवचे ना आता ह्याच्या पुढे आमका किती तो टाइम लिमिट आता तो आमका आताच्या आता, आता सांग तिने चार दिवसाचा टाइम दिला ना जर त्यांनी केले चार दिवसात सगळे आम्ही जितले पण असतात तितले आम्ही हांगा जर सामके आंदोलन करपाचे चार दिवसाच्या उपरात चार दिवसा उपरात ताबडतोब गणपती हाडचे पहिली

वर्षाच्या वर्षा लोक मरतात चतुर्थीचा सण असा मोठ्या संख्येन लोक हा येतात आणि हे सगळे असताना तुम्ही अजूनपर्यंत जे रस्त्याची दाग जायना जायना ह्याबद्दल प्रश्न केला त्यांच्या अशुरंस दिला की ह्या चार चार पाच दिवसा भीतर म्हणजे चतुर्थीच्या पूर्वी रस्ते परत दुरुस्त करून दिता म्हणून आणि त्यांना एक मेमोरंडम एक शिटकावणी दिल्या की जर हे व्यवस्थित झाले ना पूर्ण सगळ्या गावचे लोक रस्त्यावर हाडून मोठे आंदोलन उभारले आता सध्या ऑलरेडी आम्ही प्रिन्सिपल ऑपोजिशन काँग्रेस पार्टी आमची जबाबदारी ओळखून आम्ही केले असा दोनदा आंदोलना रस्त्या संदर्भात ह्या गेल्या दोन महिन्यांनी केली असतात आणि त्याचबरोबर बाकी पक्षांनी केल्ले असा लोक रस्त्यात देमिल्ले असा अशा वेळाचेर आणि पाचशे पिढ्या जाऊन वाट पोहो नकात आणि बेगितल्या बेगीन करत लोकांक ही सेवा टॅक्स पेयर्स मनी इट इज आम्ही वगी मागिन इट इज आवर तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आणि आम आमचे अधिकार तो रस्तो बरो असा बी आमचा अधिकार आम्ही आणि काय मागना आणि पर्यंत बेगीतल्या बेगीन रस्तो करून दिवचो अशी आमची त्यांचेकडे मागणी असा ना आमकां आणि दुसरा पर्याय असो ना की आमकां रस्त्याचे दोवचे पडतं आणि रस्ते सगळे पॅरलाइज करचे पडतले